नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
बसलेले झालंय कीर्तन, येऊ दे हातवर एक साथ माझ्यासोबत. आवाज पाहिजे बसणारांचा. नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई,
सोपान काका मुक्ताबाई,
सोपान काका मुक्ताबाई,
ओ मुक्ताबाई, मुक्ताबाई,
मुक्ताबाई, मुक्ताबाई,
नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई,
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान
बसलेले म्हणा, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
सोपान मुक्ताबाई
विठ्ठल डोलू लागला,
प्रेमाचे छंदे विठ्ठल डोलू लागला.
नाचता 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 रंगलं कीर्तन. नामदेव महाराजांचं कीर्तन आहे ते. महाराजांना पुढे म्हणावं आणि बसणाऱ्यांना मागं म्हणावं. एक प्रयोग करू छोटा. आजपासून माझ्या लाडक्या बहिणी, थोडं हळू. मी तुमचा भाऊ आहे हा. तुमचा जर आवाज मोठा आला तर पहिली पंगत तुम्हाला उद्यापासून, आणि तुमचा आवाज मोठा आला तर पहिली पंगत तुम्हाला. चोपदार न्याय करतील इकडचे. चोपदार ध्यान ठेवा, तुम्ही दोघं जण. हा न्याय तुमच्याकडं. चालू करायचंय का? तुम्ही माझ्या बहिणी, मी तुमच्या बाजूने अख्खा. आवाज तुमचा जर मोठा आला तर पहिली पंगत, आणि यांचा मोठा आला तर यांची पहिली पंगत. बघू कोण जिंकतंय. हा, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई. कसं करायचं? कुणाचा नंबर आला?
जेंट्स.
अजून एकदा, नामदेव जनाबाई. आता यांचं ऐका, नामदेव जनाबाई. अरे मी तुमच्या बाजूने अख्खा, तरी तुम्ही आवाज काढेल.
खतरनाक.
माझी विनंती आहे ना. बघा, तिसरी संधी तुम्हाला. नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई. अरे मी तुमच्या बाजूने. चौथी संधी तुम्हाला. Opportunity is the one time knock your door. चौथी हा, शेवटचे. नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
कसं करायचंय? कुणाचा विजय जाहीर करायचा? हा, मी तुमच्या बाजून असून सुद्धा तुम्ही मला पटलं नाही. ऐकता ना? सोपान काका मुक्ताबाई, हो मुक्ताबाई, मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
टाळी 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 टाळी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
नामदेव जनाबाई,
नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई.
नामदेव जनाबाई, जनाबाई.